स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली अशी ही सेवा सांगणार आहे. ही सेवा केल्याने आयुष्याचं सोनं होतं, कल्याण होतं, मनातल्या ज्या काही इच्छा आहे, आकांक्षा आहे. आता सांसारिक जीवन म्हटलं तर आपल्या सांसारिक जीवनामध्ये आपल्या भरपूर अपेक्षा असतात आणि त्या संपूर्ण सगळ्या अपेक्षा पूर्ण होण्यासाठी अतिशय आत्मविश्वासाने आणि श्रद्धेने जर आपण ही सेवा केली तर आपल्या मनातली जी इच्छा आहे ती नक्कीच आपली कुलदेवी, आपली कुलस्वामिनी पूर्ण करत असते. आणि ती सेवा आज मी तुम्हाला सांगणार आहे. ही एक एका ताईंनी सांगितलेली आहे, अतिशय सुंदर याच्यात सांगितलेली आहे. तीच मी तुम्हाला <clears throat> सांगण्याचा प्रयत्न करते की अशा प्रकारे जर तुम्ही ही सेवा केली तर तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. मनातल्या ज्या काही इच्छा आहे, घरातले संकट आहे, दुःख आहे, व्याधी आहे, कर्ज झालेलं आहे, प्रमोशन होत नाही, मुलाचं लग्न होत नाही किंवा आपलं घर घ्यायचं आहे त्याच्यासाठी किंवा मुला आपल्या पतीचं प्रमोशन होण्यासाठी, मुलांना चांगली नोकरी लागण्यासाठी, लग्न होण्यासाठी हा ही जी ही सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे ही सेवा तुम्हाला करायची आहे. ह्या सेवेसाठी कोणताही संकल्प नाही, कुठलेही तुम्हाला काहीच करायची गरज नाही किंवा उपवास करायची सुद्धा गरज नाही. फक्त तुम्हाला दर महिन्याला ही सेवा करायची आहे. अकरा महिन्यापर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. अतिशय सोपी आणि साधी सिंपल आहे. कुठलीही स्त्री कोणीही करू शकतं. आजी करू शकते, विधवा स्त्री करू शकते किंवा सुवासिन स्त्री करू शकते. आपल्या घरासाठी, परिवारासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. कारण की ही जी सेवा आहे ही आपल्या कुलदेवीची सेवा आहे आणि जी कोणी स्त्री ही कुलदेवीची सेवा अतिशय मनोभावाने आणि श्रद्धेने करते तिच्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही आणि तिचं जीवन हे सोन्यासारखं. म्हणजे बघा, आता तुमच्या जीवनामध्ये जे काही अडचणी आहे, टेन्शन आहे, दुःख आहे, मुलांचं लग्न होत नाही किंवा प्रमोशन होत नाही, कर्जाचा डोंगर झालेला आहे, घरा घर घेण्याचं खूप स्वप्न आहे पण ते स्वप्न तुमचं पुरं होत नसेल तर ही सेवा करून बघा. अकरा महिन्यापर्यंत ही सेवा जर तुम्ही केली तर नक्कीच शंभर टक्के तुमच्या मनातली जी इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होणार. ही खूप खात्रीशीर आणि अशी प्रभावशाली उपासना आहे देवीची. बघा, दर वर्षाला आपण आपल्या कुलदेवीची कधीतरी बघा आपल्याने ओटी भरली जात नाही, आपल्याने देवीची सेवा होत नाही, कुल म्हणजे जे मूळ स्थान आहे त्या ठिकाणी जाता येत नाही, तर आपल्याला ही सेवा करून आपल्या कुलदेवीची, आपल्या भगवतीची, आपल्या आईची सेवा जर आपण केली तर आपल्या आयुष्याचं सोनं निश्चितच होतं. आता मी तुम्हाला सांगणार आहे ही ओटी. आता ओटी जी मी तुम्हाला सेवा सांगते ती म्हणजे ओटी, देवीची ओटी आपल्याला दर पौर्णिमेच्या दिवशी अकरा महिने भरायची आहे. जी दर महिन्याची पौर्णिमा येते, कोणत्याही महिन्याला कोणत्याही पौर्णिमेला तुम्ही ही सेवा सुरू करू शकतात.
काय करायचं, दर महिन्याची जी पौर्णिमा येते त्यावेळेस आपल्याला आपली जी कुलदेवी आहे तिची ओटी भरायची आहे. फक्त ओटी भरायची आहे, उपवास करायचा नाही, नियम पाळायचे नाही. आणि फक्त ही ओटी तुम्हाला तुमच्या तुम्ही तुमच्या देवघराजवळ सुद्धा भरू शकतात किंवा तुमची इच्छा असेल देवीच्या मंदिरात जाऊन भरण्याची, जवळपास देवीचं मंदिर असेल त्या ठिकाणी भरू भरण्याची इच्छा असेल दर महिन्याला तिथं सुद्धा तुम्ही जाऊ शकतात. आता ही ओटी भरण्यासाठी तुम्हाला सांगते ओटी भर कशी भरावी. ज्या वेळेस आपण कुलदेवीची ओटी भरतात, तुम्ही कुठल्याही महिन्याला कोणत्याही दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या कोणत्याही पौर्णिमेला किंवा कोणत्याही महिन्यामध्ये ही ओटी तुम्ही देवीची भरू शकतात. तुम्ही म्हणजे आता जी पौर्णिमा येणार आहे त्या पौर्णिमेपासून सुरुवात केलं तरीसुद्धा चालेल. काय करायचं, ज्या दिवशी आपल्याला पौर्णिमा आहे त्या दिवशी लवकर उठायचं. लवकर उठून झाल्यानंतर देवीजवळ बसायचं. बघा, कुठलीही सेवा करताना आपल्याला संकल्प करावा लागतो. संकल्पयुक्त केलेली जी सेवा असते ती आपल्या देवापर्यंत पोहोचते आणि आपल्या मनातली जी इच्छा असते ती निश्चितच पूर्ण होत असते. त्यामुळे काय करायचं, संकल्प करायचा कोणत्याही गोष्टीचा. आता तुम्ही पारायणाला बसणार असणार, स्वामी चरित्र सारा सारामृतला बसणार असणार किंवा गुरुचरित्र पारायणाला बसणार असणार, दुर्गा सप्तशती वाचत असणार, नवनाथ पारायणाला बसणार असणार, तर संकल्प करायचा. संकल्प केल्यावरच आपली जी आपण जी वाचतो, आपण जे पठण करतो, आपण जे पारायण करतो त्याचं जे फळ आहे ते तात्काळ म्हणजे लगेच आपल्याला प्राप्त होत असतं. संकल्प केल्यावरच जी आपली इच्छा असते, आपण जे पारायण करतो ते संकल्प पूर्ण होतो आणि आपल्या मनातली जी काही कोणती का इच्छा असते ना ती निश्चितच पूर्ण होत असते. त्यामुळे संकल्प निश्चितच करावा. आता भरपूर जणांना संकल्प कसा करावा हे माहीत नाही, त्यामुळे तुम्हाला अगोदर सांगते संकल्प कसा करावा. बघा, संपूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती प्राप्त होईल आणि आपल्याला ओटी कशी भरायची आहे, त्या साहित्याचं काय करायचं आहे याच्याबद्दल सुद्धा संपूर्ण तुम्हाला माहिती मी सांगणार आहे. त्यामुळे काय करायचं, संकल्प अगोदर सांगते. हातामध्ये पाणी घ्यायचं. ज्यावेळेस आपण पहिल्या म्हणजे पौर्णिमेला सुरुवात केली, तुम्ही पहिला आता पौर्णिमा चालू आहे त्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सुरुवात करणार, त्या दिवशी देवघराजवळ बसायचं, देवाची पूजा वगैरे झाल्यानंतर त्यांची आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवाजवळ बसून आपल्याला हातामध्ये पाणी घ्यायचं. पाणी घेतल्यानंतर एक फूल त्याच्यामध्ये अक्षदा टाकायचं, फूल टाकायचा आणि देवाजवळ बसून आपलं संपूर्ण नाव घ्यायचं. आपलं संपूर्ण नाव घेऊन आपलं गोत्र म्हणायचं. गोत्र म्हण तुम्हाला माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं. कश्यप कश्यप गोत्र म्हटलं तरी सुद्धा चालेल. तुम्हाला तुमचं गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं. पाण्यामध्ये म्हणजे हातामध्ये पाणी, तांदूळ, एक फूल घ्यायचं, देवाला विनंती करायची. ज्या देवाची तुम्ही आराधना करत आहे, देवीची आराधना करत आहे, त्या देवीची विनंती करायची आणि ते संपूर्ण पाणी आपले आपल्या मनातली इच्छा बोलून मी असा असा संकल्प, एवढे एवढे मी उपवास करणार आहे, एवढे एवढे पारायण करणार आहे, एवढे एवढे मी ओटी भरणार आहे, असा संकल्प करायचा आणि ते पाणी आपल्या भूमीवर सोडून द्यायचं. अशा प्रकारे संकल्प केला जातो. हा असा संकल्प आपल्याला अगोदर करायचा असतो. ज्या दिवशी पौर्णिमा आहे त्या दिवशी तुम्हाला आता तुम्ही पुढच्या पौर्णिमेपासून सुरुवात करत असणार तर देवजवळ देवघराजवळ बसायचं, संपूर्ण साहित्य घ्यायचं. आता साहित्य आपल्या देवीचं ओटी भरण्यासाठी काय साहित्य लागतं, एक तर तुम्हाला तुमची इच्छा असेल तर तुम्ही अकरा महिने पीस घेऊ शकतात, म्हणजे जे आपला पीस आहे तो कोणी दिलेला वगैरे चालणार नाही, तुम्हाला विकत आणावा लागेल नवा, तर तसा पीस घ्यायचा किंवा तुम्ही तुमच्या तुम्ही साडीसुद्धा घेऊ शकतात आणि तुम्ही साडी घेऊ शकतात किंवा पीससुद्धा घेऊ शकतात तुमची तुमच्या इच्छेप्रमाणे. तर काय करायचं, साडी घ्यायची आणि देवीजवळ बसायचं, साडी घ्यायची, त्याच्यावर तांदूळ टाकायचे, थोडेसे तांदूळ, साहित्य सांगते आता, साडी घ्यायची, तांदूळ घ्यायचे, नंतर न जे नारळ असतं पाण्याचं नारळ घ्यायचं, पाण्याचं नारळ घेतल्यानंतर त्याच्यावर दक्षिणा ठेवायची, तुमच्या अपेक्षेप्रमाणे तुम्ही अकरा ठेवू शकतात, एकावन्न ठेवू शकतात, एकशे एक ठेवू शकतात, अशा दक्षिणा ठेवायच्या. नंतर न त्याच्यामध्ये हळकुंड, हळद, नंतर खारी, खोबरं असं ते मिळतं बघा, छोटीशी पुडी, तशी पुडी घ्यायची, ते संपूर्ण साहित्य घ्यायचं, हिरव्या कलरच्या बांगड्या घ्यायच्या, अर्धा डझन घ्यायच्या, म्हणजे अर्धा म्हणजे तीन तीन येतील अशा सात बांगड्या घ्यायच्या आणि ते सात बांगड्या घेतल्यानंतर त्याच्या दक्षिणा ठेवायची, एक वेणी देवीला म्हणजे त्या याच्यावर ठेवायची, जे आपण ओटी भरणार आहे त्या साहित्यावर ठेवायची आणि तिथं बसायचं देवघराजवळ. संकल्प करून झाल्यानंतर ती ओटी म्हणजे म्हणजे ओटी भरण्याचं साहित्य तुम्हाला आता सांगितलं. नंतर त्या दिवशी काय करायचं, सकाळी उठायचं, लवकर स्नान वगैरे झाल्यानंतर, नित्यकर्म आपटून झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, आपल्या घरामध्ये फोटो असेल, कुलदेवीचा टाक असेल किंवा कुलदेवीची मूर्ती असेल तर त्याच्यावर काय करायचं, अभिषेक करायचा. पाण्याने अभिषेक करत करू शकता, दुधाने अभिषेक करू शकता, गुलाबजलने अभिषेक करू शकतात. अभिषेक करायचा, अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं. तुमच्या घरामध्ये अत्तर असेल तर अत्तर लावायचं आणि ती मूर्ती ज्या ठिकाणून म्हणजे आपल्या देवघराहून ज्या ठिकाणून तुम्ही ठेवली काढली असेल त्या ठिकाणावर ठेवायची व्यवस्थित. तिला हळदी कुंकू अक्षदा लावायच्या आणि नंतर ना तुम फुलांचा गजरा अर्पण करायचा आणि फुलांचा गजरा अर्पण झाल्यानंतर कुमकुम आचमन करायचं. बघा, कुमकुम आचमन करा, श्रीसुक्त म्हणून कुमकुम आचमन करा. श्रीसुक्त तुम्ही टी व्हीवर सुद्धा लावू शकतात, यूट्यूबवर लावू शकतात. कुमकुम आचमन करायचं सोळा वेळेस किंवा एक वेळेस केलं तरी सुद्धा चालेल. कुमकुम आचमन झाल्यानंतर देवीची प्रार्थना करायची आणि सकाळच्या वेळेस जर तुम्हाला टाईम असेल तर त्याच वेळेस ओटी भरायची, नाही तर तुम्ही दुपारी भरू शकतात. पण जी ओटी भरण्याचा जो टाईम आहे तो तुम्हाला सांगते बघा, सकाळी किंवा साडेसात वाजता ज्या वेळेस लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येत असते त्यावेळेस साडेसात वाजता किंवा सकाळच्या टायमाला तुम्हाला ओटी भरायची आहे देवी मातेची. या टायमाला तुम्ही दोन टायमामध्ये कुठलाही एक वेळ केला पौर्णिमेच्या दिवशी तरीसुद्धा चालेल. तर तुम्ही सकाळी भरू शकता किंवा संध्याकाळी भरू शकता. तर सकाळी भरताना आपल्याला अशा प्रकारे ओटीचा सामान घ्यायचा, बरोबर आपल्या बेंबीजवळ म्हणजे आपली जिथे ज्या वेळे ज्या ठिकाणी आपली बेंबी असते त्या ठिकाणी असा आपला ताट धरायचा, देवी मातेजवळ आपल्या घरातल्या देवघराजवळ असं बसायचं आणि बसल्यानंतर खाली आसन घ्यायचं. आसन घेतल्यानंतर त्याच्यावर बसून डोक्यावर पदर घ्यायचा, हळदी कुंकू अक्षदा आपल्या डोक्याला लावायचा, आपल्या देवीच्या म्हणजे आपली कुलदेवी आहे तिच्या डोक्याला सुद्धा लावायचा कपाळाला. आणि नंतर ते लावलं लावून झाल्यानंतर जो ओटीचा सामान आहे तो अशा प्रकारे धरायचा. अशा प्रकारे धरून देवी मातेजवळ विनंती करायची, तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे, आता मुलांच्या लग्नाची असेल, नवरे नवऱ्याची जॉबची असेल, प्रमोशनची असेल, घर घर तुमच्या घराची इच्छा असेल, सांसारिक जीवनामध्ये जे काही तुमची इच्छा असेल ती इच्छा मागायची. किंवा ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी सुद्धा ही इच्छा मागायची की मला संतान प्राप्ती होऊ दे, मी म्हणजे अशा प्रकारे ओटी भरणार अशी इच्छा मागायची आणि देवीजवळ देवीजवळ बसून आपल्याला ती ओटी आपल्या देवी मातेचा फोटो असेल, टाक असेल किंवा मूर्ती असेल त्या ठिकाणी तीन वेळेस असं स्पर्श करायचं आहे. स्पर्श झाल्यानंतर लावायचे आहे आणि नंतर ना आपल्या मनातली जी काही इच्छा आहे ती ओटीचा सामान धरून आपल्या मनातली इच्छा मागायची आणि ती ओटी आपल्या देवघराजवळ चौरंगा चौरंगावर किंवा पाटावरती ओटी ठेवायची. खालच्या खाली दिवसभर ती ओटी जोपर्यंत पौर्णिमा आहे तोपर्यंत दिवसभर राहू द्यायची आणि दुसऱ्या दिवशी ती ओटी उचलायची. ते उच ते साहित्याचं काय करायचं आता हा प्रश्न पडला असेल तर साहित्याचं काय करायचं बघा, जे आपण एकावन्न रुपये एकवीस रुपये दक्षिणासाठी आपल्या देवीला वाहत असतो, अर्पण करत असतो ओटीमध्ये, तर ते काय करायचं, खर्चायचे नाही. एक गड एक गुडलक तयार करायचं, त्याच्यामध्ये टाकायचं जायचं आणि नंतर ना ते टाकल्यानंतर वर्षामधून ज्या वेळेस तुम्ही तुमच्या देवीला जाणार की त्यावेळेस तुम्ही ते पैसे खर्च म्हणजे देवीला अर्पण करू शकतात किंवा तुमच्या घरात ती जी देवी आहे तिच्यासाठी तुम्ही काहीही वस्तू घेऊ शकतात. म्हणजे नाही तर तुम्ही एखादी मंदिर असेल त्या ठिकाणी टाकले तरीसुद्धा चालेल, जे मूळ पीठ आहे त्या ठिकाणी तुम्ही हे प वर्षानंतर नेले तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला ही ओटी भरायची आहे. नंतर जे पीस आहे ते तुम्ही घरात वापरू शकतात, साडी आहे तुम्ही वापरू शकतात, तांदूळ जे आहे ते तुम्ही तुमच्या घरातल्या तांदळांमध्ये टाकू शकतात ना. आणि नंतर ना जे मी तुम्हाला वेणी सांगितली ती तुम्ही स्वतः लावू शकतात. नंतर ना जे तुम्ही शिंगाराचा काही सामान एक्स्ट्रा सामान ठेवलेलं असेल तो सामानसुद्धा तुम्ही वापरू शकतात. आणि जे तांदूळ वगैरे तुम्हाला सांगितले तर अशा प्रकारे तुम्ही वापरू शकतात. फक्त जी दक्षिणा आहे दक्षिणा आहे तीच आपल्याला आपल्या देवीला देवीसाठीच वापरायची आहे किंवा आपल्या कुलदेवीच्या इथं ज्या ठिकाणी मूळ स्थान आहे वर्षामधून आपण तिथं जाणार, वर्षामधून आपली आपली देवीची मूळ स्थानाची देवीची ओटी भरत असतो त्यावेळेस तिथं त्या दक्षिणा तुम्ही अर्पण करू शकतात. आणि जो गुडलक तुम्ही तयार केलेला आहे त्यामध्ये दर महिन्याला ते गुडलकमध्ये टाकायचं, त्याला साचू द्यायचं, अकरा महिन्यापर्यंत ते पैसे असेच साचवायचे आणि आपल्या देवीला अर्पण करून टाकायचं किंवा देवीला तुम्ही काहीही घेऊ शकतात. तर अशा प्रकारे ही ओटी भरून बघा, आयुष्याचं सोनं होणार, कल्याण होणार. बघा तुमच्या जीवनामध्ये आता ह्या आता ज्या दिवसापासून तुम्ही ओटी भरणार दर महिन्याला असे काहीतरी बदल घडत जाणार, जीवनामध्ये असे काहीतरी चमत्कारिक असे ज तुम्हाला रिझल्ट प्राप्त होणार, प्रगती होणार, घरातल्या लोकांची घरातल्या लोकांचं आयुष्य चांगलं होणार, घरामध्ये आरोग्य संपदा धनसंपत्ती वाढेल आणि आपली कुलदेवी, आपल्या आईची आशीर्वाद, आपल्या कुलस्वामिनीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील आणि ती तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाही. तुमचं घर हे एवढं प्रगतिशील होणार आणि तुम्हाला कशाचीच कमतरता राहणार नाही. त्यामुळे अतिशय साध्या सिंपलपणाने आपल्याला आपल्या कुलदेवीची अशा प्रकारे ओटी भरायची आहे. अशी ओटी भरून बघा, अनुभव घेऊन बघा, खूप सुंदर असा अनुभव येईल. मनातल्या ज्या सगळ्या इच्छा आहे, आकांक्षा आहे त्या निश्चितच पूर्ण होणार. करून बघा. माझं चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. जर तुम्हाला काही प्रश्न पडलेला असेल तर मला मेसेज करून विचारू शकतात, मी ते रिप्लाय देण्याचा तुम्हाला प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ.